नमस्कार मित्रांनो. पाहुण्याच्या काठीनी विंचू मारला जात असेल तर ते कोणाला नाही आवडणार. पाहुण्याच्या काठीनी पाहुण्याच्याच घरचा विंचू मारला जात असेल तर त्याचा आनंद वेगळाच काही असतो. मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐका, कारण हे अतिशय धक्कादायक आहे. भारताला भेडसावणाऱ्या अनेक समस्या ज्यामुळे निर्माण झाल्या तिथे आता मोठा बदल होतोय. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सरकारनी USAID या संस्थेवर एका प्रकारे बंदी घातलेली आहे. USAIDचा अर्थ United States Agency for International Development, जे जगभरात अमेरिकेच्या पैशांनी विकास प्रकल्पांसाठी जी काही मदत दिली जाते ती USAIDच्या माध्यमातून दिली जाते. ही संस्था 1961 सालापासून कार्यरत आहे आणि मी जे आकडे तुम्हाला सांगणार आहे ना, त्याने तुमचा थरकाप उडेल. या USAIDचं बजेट जे गेल्या वर्षी 2023 साली अमेरिकन सरकारनी त्यांना 40 अब्ज डॉलर, 40 अब्ज डॉलर वेगवेगळ्या देशांना, तिथल्या प्रकल्पांना, विकास प्रकल्पांना मदत म्हणून करायला दिले. भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था, उगवती महासत्ता वगैरे आपण स्वतःला म्हणून घेतो, पण भारताच्या संपूर्ण परराष्ट्र मंत्रालयाचं बजेट संपूर्ण 3 अब्ज डॉलर पण नाहीये. या USAIDमध्ये जगभरात 10,000 लोक काम करतात. भारताच्या अख्ख्याच्या अख्ख्या परराष्ट्र मंत्रालयात 5,000 लोक पण काम करत नाहीत. त्यातले जे राजनयिक अधिकारी असतात, जे राजदूत आणि वाणिज्यदूत वगैरे असे जे फर्स्ट सेक्रेटरी, सेकंडरी, म्हणजे थोडक्यात जे IFS officer असतात, त्यांची संख्या जेमतेम 1000 आहे. तू म्हणाल एवढी कमी? ही वाढलेली संख्या आहे. जेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हा ही संख्या 650, 675 होती, ती आता 1000 झाली. आणि अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाचा एक भाग होऊ घातलेलं USAID नावाची संस्था 10,000 लोक कामावर ठेवते आणि 40 अब्ज डॉलर जगभरात वेगवेगळ्या विकास प्रकल्पांना देते.
आता तुम्ही म्हणाले, ह्या विकास प्रकल्पांना पैसे देते त्यात वाईट काय आहे? डोनाल्ड ट्रम्प सरकारला ते बंद कशाला करायचंय? आणि नुसतं बंद नाही करायचंय. इलॉन मस्कनी 2-4 दिवसापूर्वी ट्विट केलं की हे USAID म्हणजे आपल्याच देशाचं, इलॉन मस्क पण सरकारमध्ये, सरकारच्या एका समितीवर आहे. इलॉन मस्कनी म्हटलं, USAID हे एक गुन्हेगारी संघटन आहे आणि ते लवकरात लवकर त्याचं दुकान बंद होणार आहे, बंद झालं पाहिजे. आणि त्यानंतर त्यांनी तपासणीसाठी जेव्हा तिथे जायचा प्रयत्न केला तेव्हा तिथल्या कर्मचाऱ्यांनी इलॉन मस्कला आत येऊन दिलं नाही. आणि मग डोनाल्ड तात्या ट्रम्पनी आदेश काढला की 3 फेब्रुवारीपासून म्हणजे कालपासनं या USAIDमधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सक्तीच्या रजेवर, वरिष्ठ कर्मचाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. आणि या संस्थेचे जे कंत्राटदार होते त्या कंत्राटदारांची हकालपट्टी करण्यात आली. आता तुम्ही म्हणाल, हे USAID काय करतं? तर माझा तुम्हाला प्रतिप्रश्न आहे की USAID काय करत नाही. सांगायचं झालं तर जॉर्जिया या देशामध्ये निवडणुका घेण्यासाठी, म्हणजे लोकशाही वगैरे आणण्यासाठी अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाचा, म्हणजे खरं हे परराष्ट्र विभागाचा भाग नाही आहे कारण हे स्वायत्त संघटना आहे. बाकीच्या देशांमध्ये भारत सरकार जे काही करतं ते भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या माध्यमातून अफगाणिस्तानमध्ये, व्हिएतनाममध्ये, जॉर्जियामध्ये, अझरबैजानमध्ये कुठे जे काही प्रकल्प करते ते परराष्ट्र मंत्रालयाच्या माध्यमातून करते. अमेरिकेत या संस्थेला स्वायत्तता देण्यात आलेली आहे आणि या संस्थेनी जॉर्जियातल्या निवडणुकांमध्ये 4 कोटी डॉलर लोकशाहीच्या प्रमोशनसाठी खर्च केले. एवढंच नाही, या संस्थेनी चीनच्या जी वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी असं म्हटलं जातं, जिकडनं व्हायरस, करोना व्हायरस सगळ्या जगभर पसरला, त्या संस्थेला मोठी देणगी दिली होती रिसर्चसाठी, वुहान इन्स्टिट्यूटला अमेरिकेच्या संस्थेने. एवढंच नाही, वेगवेगळ्या देशांमध्ये, मग ती सर्बिया असो किंवा मग आयर्लंड असो, तिथे डायव्हर्सिटी, इक्वॅलिटी आणि इन्क्लुजन म्हणजे हाच सगळा LGBT, वेगवेगळ्या वर्णाच्या लोकांना एकत्र घ्यायचं, जातीवाद कसा वाईट आहे हे करायचं, अशा प्रकारच्या गोष्टी तिसऱ्या देशांमध्ये करण्यासाठी कुठे 15 लाख डॉलर, कुठे 7 लाख डॉलर, कुठे 25 लाख डॉलर खर्च करण्यात आलेले आहे. नंतर ट्रान्सजेंडर म्हणजे तृतीय लिंगी, किन्नर, हिजडा जे आपण म्हणतो ते, त्यांचा ऑर्केस्ट्रा चालवण्यासाठी कोलंबिया या देशाला 47,000 डॉलरची मदत केली. ट्रान्सजेंडर म्हणजे तृतीय लिंगी या लोकांचं कॉमिक बुक तयार करण्यासाठी पेरू या देशाला 22,000 डॉलरची मदत केली.
ग्वाटेमाला या देशामध्ये लोकांना लिंग बदल करण्यासाठी, म्हणजे मुलांना मुलगी करणं, मुलींना मुलगा करणं, याच्यासाठी वेगवेगळी वैद्यकीय मदत म्हणून 20 लाख डॉलर या संस्थेने खर्च केले. बाकी इजिप्तमध्ये टुरिझमसाठी खर्च केले. पाकिस्तानमध्ये जिहादी संघटनांना धर्मादाय संस्थांच्या नावावर या USAIDनी पाकिस्तानमध्ये आणि सिरियामध्ये मदत केलेली आहे. म्हणजे बघा, असा एक एक प्रकार यांनी केलेला आहे. भारतातही किती मदत केली ते मी सांगतो. आणि आता भारत सरकारने, मोदी सरकारने तात्काळ ज्या ज्या संस्थांना या USAIDनी मदत केली आहे, किमान त्या काय काम करतायत ह्याचं चौकशी करणं आवश्यक आहे, कारण हे प्रकरण आपल्या गळ्यापर्यंत आलेलं आहे. बांगलादेशलाही यांनी खूप मोठी मदत केलेली आहे. अफगाणिस्तानात तर 1 अब्ज डॉलरची मदत मुलींना शिकण्यासाठी, म्हणजे तालिबाननी तिथे शिक्षणावर बंदी घातली, तर असं गुप्त शाळांमधनं मुलींना शिकवण्यासाठी हे पैसे. महत्त्वाचा भाग म्हणजे यातला बराचसा पैसा हा तिथपर्यंत पोचतच नाही. म्हणजे हे इथल्या आमच्या महापालिकेसारखा सगळा कारभार आहे, खर्च केला जातो आणि पैसा मधल्यामध्येच गायब होतो. याचं कारण म्हणजे तुम्ही जर एक स्वयंसेवी संस्था असाल आणि तुम्हाला USAIDचा देणगी हवी असेल तर त्याचा फॉर्मच इतका भयंकर आहे की तुम्हाला तो फॉर्म भरताच येत नाही. त्याच्यातही तुम्ही, म्हणजे तुम्ही अफगाणिस्तानामध्ये आहात आणि तुम्हाला मदत हवी आहे, तर त्याच्यात तुम्ही एन्व्हायरमेंटल फुटप्रिंट कमी करण्यासाठी काय करत आहात, म्हणजे अफगाणिस्तानमध्ये जिथे बंदुकांशिवाय काही उगवतच नाही, तिथे तुम्ही जेंडर आयडेंटिटी आणि या सगळ्या क्षेत्रात कसं काम करताय, हे असे निकष त्याला लावलेले असतात. म्हणजे एका प्रकारे हे बघितलं जातं की सामान्य संस्थांना हे पैसेच मिळू नयेत आणि मग हे पैसे काही ठराविक NGOजना जे अमेरिकेच्या पैशावर फोफावलेले असतात त्यांना हे पैसे मिळतात. संयुक्त राष्ट्र आणि अन्य आंतरराष्ट्रीय संस्थांना या पैशाचा मोठा भाग मिळतो. संयुक्त राष्ट्र UN हे जगभरात जी विकास कामं करतात त्यातला 40% पैसा, 40% पैसा हा अमेरिकेच्या माध्यमातून आणि त्यातल्या USAIDच्या माध्यमातून. आता त्याच्यात मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे हे अमेरिकेच्याच पैशाने अमेरिकेचीच भादरतात. बघा, म्हणजे काय कलाकार लोक आहेत, म्हणजे मला खरंच आश्चर्य वाटलं. आणि हे कॉन्ट्रॅक्टर, आणि त्यामुळे समजा गरिबांसाठी घरं बांधण्यासाठी $100 अमेरिकेने खर्च केले तर जेमतेम $10ची घरं बांधली जातात, बाकीचा पैसा आहे जे सगळे वॉशिंग्टनमधल्या वेगवेगळ्या NGO, त्यांची कार्यालयाची भाडी, त्यांचे पगार, त्यांचा प्रवास याच्यावरच खर्च होतो. म्हणजे मूळ ज्या उद्देशासाठी ही USAID काढली त्याच्यावर खर्चच होत नाही. USAID 1961 साली जॉन F Kennedy यांनी त्याला केली, संस्था स्थापन केली, तिला स्वायत्तता दिली. 1998 साली पुन्हा एकदा ते कायद्याने त्याला स्वायत्तता मिळाली, बायडन सरकारने ती पुन्हा निश्चित केली.
आणि आज जर या US एडचा पैशाचं वाटप बघितलं, 40 अब्ज डॉलर एका वर्षाला, त्यात एकट्या युक्रेनला 1 अब्ज, 1.6 अब्ज डॉलर एकट्या युक्रेनला मिळालेले आहेत. आणि बाकीचे जर ज्यांना सगळ्यात जास्त पैसे मिळतात त्याची जर यादी बघितली तर त्यात जसा युक्रेन आहे तसा त्याच्यामध्ये सोमालिया, साऊथ सुदान, अफगाणिस्तान असे देश आहेत. सांगायचा मुद्दा हा की या अमेरिकेत ट्रम्प सरकारला असा दाट संशय की या US एडच्या माध्यमातून अमेरिकेतले डावे पुरोगामी वर्ग आपल्या विचारधारेचा जगभर प्रचार करत आहेत. मी असं ऐकलं, गाझामध्ये निरोध वाटायला यांनी पैसे खर्च केले आणि तरी तिथे प्रत्येक कुटुंबात 8-8, 9-9 वेळा पाळणा हलतो. ते जर वाटलं नसतं तर किती पाळणे हलले असते काही कल्पना नाही. म्हणजे गाझापट्टीत जिथे टोकाची गरिबी आहे. आणखीन एक सांगायचा मुद्दा बघा, म्हणजे कशा प्रकारे हे आपल्याच देशाविरुद्ध काम करतं. म्हणजे एरवी जेव्हा देश मदत करतो दुसऱ्या देशाला तेव्हा त्या देशाचे हितसंबंध पुढे ढकलण्यासाठी मदत करतो आणि अमेरिकेतही हे होत होतं. पण कशा प्रकारे ही डावी वाळवी या सगळ्याला लागलेली आहे. हमास या संस्थेला अमेरिकेने आंतरराष्ट्रीय म्हणजे दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे, बरोबर आहे. इस्रायलनी तर केलेलंच आहे, अमेरिकेने केलेलं आहे. याच हमासनी 7 ऑक्टोबरला इस्रायल विरुद्ध मोठे हल्ले करून 1200हून जास्त लोकांना अतिशय निर्घृणरित्या मारलं आणि त्यानंतर इस्रायलनी गाझापट्टीत हल्ले सुरू केले. आता या गाझापट्टीमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या ज्या संस्था काम करतात त्याच्यात उनरॉ नावाची संस्था आहे आणि या संस्थेला च्या माध्यमातून अमेरिकेने त्यांना 10 कोटी डॉलरची मदत केली. आता ही 10 कोटी डॉलरची मदत कशी केली त्याचे तपशील लोकांनी शोधून काढले, तर त्याच्यातही मोठ्या रकमा रोख पैसे देण्यात आलेले आहेत. मग त्यांना विचारलं, ती सामंथा पॉवर म्हणून त्या US एडची संचालिका आहेत, त्या आधी अमेरिकेच्या संयुक्त राष्ट्रात अँबॅसेडर होत्या, त्यांना हे प्रश्न विचारले, अमेरिकेमध्ये झाडाझडती घेतात, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की हे पैसे अशासाठी वाटले की गाझाची अर्थव्यवस्था, तिथलं लोकांचं दैनंदिन आयुष्य सुरळीत राहावं. मग त्यांनी सांगितलं रोख रोख कशाला वाटले आणि कशासाठी, म्हणजे कशा प्रकारे वाटले, हे हमासला मिळाले का पैसे? ते म्हणले आता तिकडे जे दुकानदार आहेत, फळवाले आहेत, पाववाले आहेत, आणखीन आहेत, त्यांचा धंदा युद्धातही त्यांचा धंदा चालू राहिला पाहिजे, यासाठी अनेक रकमा रोखीत कॅशमध्ये वाटण्यात आला. याचा पुरावा काय काही नाही. आता या उंदरासाठी काम करणारी जी लोकं होती त्यातले काही जण इस्रायल विरुद्ध हल्ला करण्यात सहभागी होते.
इस्रायलमधनं ज्या लोकांना ताब्यात घेतलं त्यातल्या काही जणांना या संयुक्त राष्ट्रांच्या हॉस्पिटलमध्ये किंवा रेफ्युजी सेंटरमध्ये त्यांना तिकडे लपवण्यात आलं होतं. म्हणजे एका प्रकारे इस्रायलनी या उनरॉ आणि या सगळ्या संघटनांवरच बंदी घातलेली आहे, अमेरिकन सरकारनेही केलेलं आहे, पण त्याच अमेरिकेची संस्था या उनरॉला आणि अन्य संस्थांना मदत करते. म्हणजे बघा, कुंपणच कशा प्रकारे शेत खातं येते. दुसरी गोष्ट, आत्ता सगळं अमेरिकेतला सगळ्यात हॉट टॉपिक कुठला आहे, तर अमेरिकेत हे लाखो लोक घुसखोर आलेले आहेत मेक्सिकोमधनं आणि कोलंबिया, अगदी भारतातनं आणि अन्य देशातनं. आणि या घुसखोरांना परत कसं पाठवायचं किंवा त्यांना येऊन द्यायचं नाही, ही चिंता अमेरिकन सरकारला आहे. आता या USAIDनी जे पैसे संयुक्त राष्ट्रांच्या वेगवेगळ्या संस्थांना दिलेत त्याच्यात UNचा फूड प्रोग्राम आहे, त्याला पैसे दिलेले आहेत. जे रेफ्युजी शरणार्थ्यांसाठी ज्या संघटना आहेत संयुक्त राष्ट्रांच्या त्यांना पैसे दिलेले आहेत. म्हणजे मेक्सिकोमध्ये जे लोक इतर देशातनं स्थलांतरित होऊन येतात ते अमेरिकेचाच पाहुणचार घेतात आणि नंतर बेकायदेशीर सीमा पार करून अमेरिकेतच जातात. म्हणजे एका म्हणतात ना सापाला दूध पाजण्याचा प्रकार, हा प्रकार अमेरिकेच्याच खर्चाने अमेरिकेचीच संस्था अमेरिकेत घुसणाऱ्या लोकांना मदत करते आणि ते येऊ नयेत म्हणून ट्रम्प सरकार काम करतं. म्हणजे बघा किती कुठल्या थराला जाऊन गेलं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता आपल्या मित्र देशांकडे येऊया, कारण 2023 साली याच USAIDनी बांगलादेशला 49 कोटी डॉलर बक्षीस त्यांच्या प्रकल्पांना दिले, पाकिस्तानला 23 कोटी डॉलर मिळाले आणि भारतातल्या प्रकल्पांनाही यांनी 17.5 कोटी डॉलर एवढा खर्च केलेला आहे. आता बांगलादेशमध्ये हा खर्च 24 साली आणखीन वाढला असणार, कारण तिथे जमात आणि ह्या सगळ्या इस्लामवादी लोकांना सत्तेवर आणण्यात, शेख हसीनांचं सरकार घालवण्यात अमेरिकेने महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि त्याच्यासाठी सरकारविरुद्ध काम करायला लोकशाही, मानवाधिकार, विद्यार्थी चळवळ या सगळ्या माध्यमातनं तिथे काम करायला पैसा USAIDच्या माध्यमातून दिला जातो. एवढंच नाही, म्यानमारमध्येही जे चीन संघटना आहेत, चीन म्हणजे हे जे सगळे कुकी आणि नागा, म्हणजे हे जे लोक आहेत मिझो आणि कुकी लोक, त्यांचे भाऊबंद म्यानमारमध्ये आहेत, त्यांनाही USAIDच्या माध्यमातून समर्थन दिलं जात आहे आणि मग त्याच समर्थनाच्या आधारावर भारतातल्या मणिपूर आणि या सगळ्या भागातही हिंसाचार होतोय आणि त्यामुळे अमेरिकेतलं ट्रम्प सरकार या संस्थेबद्दल प्रचंड संतप्त आहे की तुम्ही अमेरिकेचंच खाता, अमेरिकेच्याच सरकारचा भाग आहात आणि अमेरिकेविरुद्धच तुम्ही कार्यरत आहात आणि त्यामुळे यांच्याविरुद्ध बंदी घालायला डोनाल्ड ट्रम्प सरकार सज्ज आलेलं आहे. आता या नाण्याची दुसरी बाजूही आहे, कारण या संस्थेतर्फे आफ्रिकेतले देश आहेत की जिथे टोकाची गरिबी आहे, तिथे लोकांना अन्नछत्र त्यांना हे दिलं जातं, मोठ्या प्रमाणावर अन्न पुरवलं जातं. अनेक साध्या साध्या साथीचे आजार आफ्रिकेत आहेत, त्याचं वॅक्सिन आफ्रिकेत दिलं जातं. जर ते वॅक्सिन बंद झालं तर ते आजार कदाचित त्या देशाच्या बाहेर पसरतील, ही पण भीती आहे. अशा काही गोष्टी आहेत. दुसरा त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, जे त्यांचं म्हणणं आहे की ही संस्था अस्तित्वात आली ती अमेरिकेच्या संसदेत कायदा करून अस्तित्वात आली आणि त्यामुळे जर ती विसर्जित करायची तर अमेरिकेच्या संसदेनीच कायद्याद्वारे ती विसर्जित करायला पाहिजे. अमेरिकेचे अध्यक्ष स्वतः काहीतरी निर्णय घेऊन ते करू शकत नाहीत. हा त्याच्या मागचा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा त्यांचा हे आहे की हे सगळं अनेक वर्षांपासून चालू आहे, हे बंद करायचं तर तुम्हाला नीट हे करायला पाहिजे होतं. हे जे अमेरिका करते ते जर बंद केलं तर चीन तिथे शिरेल आणि चीन तिथे अमेरिकेची, कारण जी सौम्य संपदा म्हणतात, सॉफ्ट पॉवर म्हणतात, त्यात अमेरिकेला चीनकडनं धोका आहे आणि जर USAID बंद केली तर चीन शिरेल. पण या सगळ्यांचं म्हणणं आहे, तुम्ही 40 अब्ज डॉलर खर्च करता, त्यातले 4-5 अब्ज डॉलर तरी गरजूंना मिळतात का? का सगळा पैसा हापापाचा माल गपापा? पण जे काही होतंय ते अतिशय मनोरंजक आहे. त्याच्यात काही जणांना वाटतंय इलॉन मस्क त्या निमित्ताने या USAIDच्या कार्यालयात शिरून त्यांचे संगणक आणि हे सगळं ताब्यात घेऊन हे पैसे कोणाकोणाला कुठे कुठे दिले गेले त्या सगळ्याचा छडा लावतायत. मला असं वाटतं हीच ती वेळ आहे अमेरिकेच्या सोबत राहायची आणि आपल्या देशातल्या ज्या काही मंडळींना, ज्या काही NGOजना USAIDच्या माध्यमातून देशात अस्थिरता माजवण्यासाठी पैसे दिले गेले असतील, हीच वेळ आहे ट्रम्प सरकारच्या बरोबर काम करून त्यांचा छडा लावणं आणि त्यांना कायमचा बंदोबस्त त्यांचा करणं. जर त्यांना इच्छा असेल तर त्यांना अमेरिकेत पाठवणं ट्रम्प त्यांनी घेतलं तर, नाहीतर मग शेजारचे देश आहेत चीन, पाकिस्तान वगैरे वगैरे. पण हे अशा प्रकारच्या गोष्टी जगात चालू आहे. ऐकाल तर थक्क व्हाल. पण डोनाल्ड ट्रम्प सरकारने या USAID विरुद्ध कात्री लावलेली आहे. बघूया ते यशस्वी होतात का, कारण शेवटी हा प्रश्न अमेरिकेच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेचाही आहे. आणि USAID बंद केलं आणि त्यांना आता ते काय करतात तर अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाचा भाग म्हणून ते स्वायत्त त्यांची काढून टाकतात. आणि मार्को रुबिओ जे अमेरिकेचे परराष्ट्र सचिव आहेत ते आता त्याचे ॲक्टिंग डायरेक्टर ते होतील आणि इलॉन मस्क दुसरीकडनं कात्री लावेल. जो पैसा वाटेल तसा पाण्यासारखा वाया घालवत आहेत त्या पैशाचा हिशोब इलॉन मस्क करणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.